मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीत मराठ्यांचा जल्लोष. मराठा आरक्षण प्रश्नी मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवल्याबद्दल सातपूर कॉलनीत मराठा समाज बांधवांनी एकच जल्लोष केला. ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढून शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला व फटाक्यांची आतषबाजी केली.
जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वात प्रथम मराठ्यांच्या इतिहासातला कालचा दिवस हा सुवर्ण दिवस असं मी म्हणतो, कारण कित्येक वर्षापासून आमची जी मागणी होती की मराठा समाजाला ओबीसी समाजात आरक्षण भेटले पाहिजे, तो दिवस काल आमच्यासाठी खरंच उगवला. पण त्यासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी गेल्या कित्येक दिवसापासून जे आंदोलन चालू ठेवलं होतं व ती जी आंदोलनाची धगधग होती ती काल शेवट तिचा अंत झाला. पण आम्हाला एक सांगणं आहे की सरकारने हा जो अध्यादेश आम्हाला दिला आहे त्याच्यावर त्यांनी ठाम राहायचं. जर मराठा समाजासोबत जर धो-, धोका झाला तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील व मराठे यांची सत्ता उलथवल्याशिवाय शांत बसणार नाही.
ओके बाळा.
आज खऱ्या अर्थाने मराठा समाजामध्ये आज खऱ्या अर्थाने दिवाळी ही साजरी झालेली आहे. आजपर्यंत मराठा समाजाचा सर्वांनी फक्त राजकारणासाठी फायदा घेतला, पण एक सर्वसामान्य माणूस हाच पुढे येऊन त्याने आज जो इतिहास घडवून आणलेला आहे त्याबद्दल मी सर्व मराठा समाजातर्फे मी मनोज जरांगे पाटलांचा मी मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि त्यांनी जो हा इतिहास घडवलेला आहे हा एक सुवर्ण अक्षरामध्ये आज रेखला गेलेला आहे. आणि मी सर्व मराठा सातपूर समाज मराठा समाजातर्फे मी सर्वांचं आभार मानतो.
शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडक, बाळा कुठे?
खरं तर जरांगे पाटलांचा आभार मानावा लागेल. फार दिवसापासून मराठा समाजाचा जो संघर्ष चालू होता, पिढ्याने पिढ्या गेल्या याच्यामध्ये, पण सरकार आतापर्यंत निर्णय देत नव्हतं. पण खरंच जरांगे पाटलांनी हा जो लढा उभा केला, ह्या लढ्यातनं सर्व मराठा बांधवांना ओबीसीतनं जे आरक्षण भेटलं त्याबद्दल जरांगे पाटलांचा आभार मानतो. फक्त सरकारला एकच म्हणणं आहे का हे टिकाऊ असंच हवं, कोणत्याही प्रकारची फसवणूक नका मराठा समाजाला, कारण की आतापर्यंत मराठा समाजाची फक्त चेष्टाच करत आलेले सरकार. फक्त हे टिकलं पाहिजे. हे जर मराठा समाजाला जर याचा जर फायदा झाला नाही तर निश्चित सगळा मराठा समाज एकत्र येऊन हे सरकार पाडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो.
नितीन बाळा निगळ.
आज खऱ्या अर्थाने जे गरजवंत मराठा होते, मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जो जन लढा उभा झाला व त्याला सर्व स्तरातून पाठिंबा मिळाला आणि फक्त मराठाच नाही तर सर्व समाजाचे लोक त्यासोबत मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभे राहिले. आणि काल खऱ्या अर्थाने सर्व गरजवंत मराठ्यांना ज्या ओबीसीची मागणी होती, ओबीसी आरक्षण मिळावं, त्यातून त्यांना ते मिळालं. मी आपल्या सर्व सातपूर विभागाच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानेल व असाच समाज त्यांच्या पाठीशी कायम राहील अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
एक मराठा.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.